गोव्यातली सर्वात मोठी जुवारी नदी, या नदीच्या बाजूला असणारा हा किल्ला. याच नदीच्या काठावर एक जुनं पोर्टही आहे, बंदरही आहे, जे महत्त्वाचं. ही नदी गोव्यातली सर्वात मोठी आणि समुद्राला जिथं मिळते त्याच्या एका बाजूला मुरगाव किंवा मार्मा गोवा आणि पलीकडच्या बाजूला डोना पावला, ज्या ठिकाणी पोर्तुगीजांचं मुख्यालय होतं. त्यामुळं या किल्ल्याला किंवा येत असणाऱ्या जागेला फार महत्त्व होतं. हा किल्ला आदिलशाहींनी प्रथम बांधला, पुढं विजयनगर साम्राज्यातही काही काळ होता. परंतु छत्रपती संभाजी महाराजांच्या सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये झालेल्या गोवा स्वारीमध्ये या किल्ल्यावरही हल्ला झालेला होता. याच्या संदर्भात एक पोर्तुगीजांनी लिहून ठेवलेली नोंदही आहे, ती तुम्हाला सांगतो. छत्रपती शंभूराजांनी ज्यावेळी गोव्यावर स्वारी केली त्यावेळी तुम्हाला माहिती आहे जुवे किल्ला, त्यानंतर हा बार्देचा जो भाग आहे या किल्ल्यावरही धडक मारली होती. त्यानंतर इथं असणाऱ्या व्हाईसरायांनी ही नोंद करून ठेवलेलं आहे की या किल्ल्याचं परत एकदा रेनोव्हेशन करावं त्यांच्या हल्ल्यानंतर, अशी नोंद पोर्तुगीजांच्या कागदपत्रात सापडते. असा भौगोलिक स्थानाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा असलेला राशोल फोर्ट. या किल्ल्याचं नाव कदाचित इथं असलेल्या गावावरून पूर्वीपासून असावं किंवा पोर्तुगीजांनी इथं असलेले गावं आणि किल्ल्यांची नावंही बदलली असावीत. पूर्वीचं नाव कदाचित वेगळं असावं, परंतु या किल्ल्याचं एक विशेष महत्त्व आहे, कारण हा किल्ला आदिलशाही, विजयनगर साम्राज्य, त्यानंतर पोर्तुगीज आणि छत्रपती शंभूराजांनी केलेला हल्ला या सर्व गोष्टींची नोंद जपून आजही काही गोष्टी उभ्या आहेत. आतमध्ये गेल्यानंतर काही बदल केलेले आहेत पोर्तुगीजांनी, इथं मिशनरी किंवा चर्च वगैरे त्याची सुरुवात केली आहे, परंतु मूळ जो भाग आहे याचे अवशेष तुम्हाला सर्वत्र आजही पाहायला मिळतात. या किल्ल्यामध्ये बांधकामं आज आहे तर लोकं राहायलाही जरी असले तरी काही अवशेष पाहण्यासाठी या किल्ल्याला नक्की भेट द्या. कुठेही चढाई वगैरे करायची गरज नाही आहे, अगदी आतपर्यंत तुमची गाडी या किल्ल्यामध्ये जाते. परंतु ऐतिहासिक नोंदी आहेत. गोव्यामध्ये सोळा किल्ले आहेत. या सोळा सर्व किल्ल्यांचा इतिहास जाणून घ्या, कारण याचं फक्त छत्रपती शिवाजी महाराज किंवा शंभूराजे यांच्या काळात नाही तर त्यानंतरच्या काळातही एक महत्त्वाचं स्थान राहिलेलं आहे.